हां, नमस्कार, जय शिवराय. मी संतोषकोल्हेपाटील. राज्यातल्या बुलंद सेनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना करतो की आपल्या पक्षाला मान्यता मिळणार आहे आणि चिन्हही मिळणार आहे. त्या विषयावरती आज माझ्या राज्यातील आणि केंद्रातील निवडणूक आयोगच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी संवाद झालेला आहे. त्यामुळे बुलंद सेनेच्या पदाधिकारी काही काळजी करू नका, यश 100% मिळणार आहे. आताची महत्त्वाची दुसरी बातमी अशी आहे की उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली Congressचे प्रवक्ते डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तर त्याबद्दल मी त्यांचं पक्षात आल्याबद्दल स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्यांशी माझं फोनवरसुद्धा बोलणं झालं आहे, आमच्या मुंबईच्या प्रतिनिधीसुद्धा कळविलेले आहेत. संजय लाखे पाटील Congressचे प्रवक्ते आहेत, चांगले नेतृत्व करतायत. पण राज्यातल्या बुलंद सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगू इच्छितो, 17 तारखेला उद्धवजी ठाकरे आणि शरद पवार साहेब आणि राहुल गांधी साहेब यांची संयुक्त सभा मुंबईत होती. त्या सभेला मी सुद्धा उपस्थित राहणार आहे. आणि त्यानंतर आम्हाला ज्या 12 लोकसभे जागा पाहिजे होत्या ती आमच्या भूमिकेला आजही आम्ही ठाम आहोत. आणि मला अपेक्षा अजून पण आहे ती जागा देतील. जर 12 जर त्यांनी नाही दिल्या, कमीत कमी 7 नाही तर 8 तरी जागा दिल्या पाहिजेत, अशी आमची रास्त अपेक्षा आहे. ज्याच्यामध्ये जालना आहे, नगर आहे, रावेर आहे, शिर्डी आहे, नाशिक आहे, दिंडोरी आहे, रत्नागिरी आहे किंवा यवतमाळ वाशिम आहे, बुलढाणा आहे, अमरावती आहे, अन्य मतदारसंघामध्ये पण आहे. तर बघूया आता महाविकास आघाडी नेते काय करतात. धन्यवाद. आपला एक सहकारी, आज जागतिक भाषण दिन आहे, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आपला एक सहकारी संघर्ष होता संतोषकोल्हेपाटील आणि गुरुमाऊली शिंदे महाराजांशी माझा संवाद झाला. ते म्हणाले आदेश स्वराज्य करता त्यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे आणि आपण जिंकायचं हा एक विचार घेऊन आपण वाटचाल करतो. धन्यवाद. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.